नमस्कार सर्वांचे, माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवरात्र सुरू झालेलं आहे आणि नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना कशी केली त्याचा मी व्हिडिओ पोस्ट करते. व्हिडिओ पोस्ट करायला थोडा उशीर झाला, तर छान अशी पूजा करून घेतलेली आहे मी सकाळी. देव सगळे पानांवरती पूजलेले आहेत. घटस्थापनेच्या दिवशी देवांची पानावरतीच पूजा करायची असते. सगळे देव पंचामृताने त्यांना स्नान घालायचं, त्याच्यानंतर गंध अक्षदा फूल वाहून त्यांची प्राणप्रतिष्ठा करायची. ती पण पानावरती. विड्याची पानं जी असतात, कोणी कोणी खाऊची पानं म्हणतं, कोणी विड्याची पानं म्हणतं, तर अशी विड्याच्या पानावरती प्रत्येक देवाची मूर्ती असू दे, टाक असू देत, ते सगळे असे ठेवायचे आहेत. अशा प्रकारे माझी इथं यथासांग अशी पूजा करून झालेली आहे. सगळ्या देवांना मी अभिषेक केलेला आहे आणि पानावरती त्यांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. त्यानंतर परडीची पण पूजा केलेली आहे. परडी पण स्वच्छ करून त्याच्यामध्ये मिठापिठाचा जोगवा भरलेला आहे, गव्हाचा जोगवा भरलेला आहे आणि एक लिंबू ठेवलेला आहे. त्याच्यानंतर दक्षिणा ठेवलेली आहे आणि पानाचा विडा ठेवलेला आहे. अशा प्रकारे माझी परडीची पण छान अशी सेवा करून झालेली आहे. त्याच्यानंतर मग मी कलश स्थापना केली. आता कलश स्थापना देवघरामध्ये जो आपला कलश असतो नेहमी, तर तोच कलश होता, परंतु आता असं डोक्यात आलं की चला त्याला पण थोडं डेकोरेटिव्ह करूया, म्हणून मग ना त्याला मुखवटा घातला आणि वस्त्र घालून अशा प्रकारे स्थापना केली. तर ते खरोखरच असं देवी बसल्यासारखंच वाटायला लागलं. म्हणजे मणिध्यानी काही नव्हतं, करत गेले करत गेले आणि घडत गेलं. शेवटी तिचीच कृपा असते सगळी की आपल्या हातून सेवा करून घ्यायची. आणि असं काही ठरवलं नव्हतं की मी अशी मूर्ती बसवेल किंवा कलशाला मुखवटा वगैरे लावेल किंवा काय, पण घेतला आईने ते माझ्याकडनं करून आणि साक्षात अशी महालक्ष्मी बसल्यासारखंच वाटत आहे ती. तर माझी कलशस्थापना झाल्यानंतर मी इकडं घटाची तयारी करत होते. तर घटस्थापना करायची तर अगोदर खाली पान ठेवायचं, त्याच्यावरती एक ताट ठेवायचं, ताटामध्ये पत्रावळी ठेवायची आणि मग त्याच्यामध्ये ती दुरडी ठेवायची जी आपण घटासाठी आणलेली असते. एवढं सगळं का करायचं, तर आपण घटाला रोज पाणी घालतो, तर ते पाणी त्या दुरडीतून बाहेर येतं आणि म्हणून ते येऊ नये म्हणून खाली पत्रावळी आणि पत्रावळीला सपोर्ट म्हणून खाली ताट ठेवायचं. मग अशा प्रकारे मी माती त्याच्यामध्ये घालून घेतलं, धान्य पेरून घेतलं आणि मग आता हा घट आहे, ह्याला आदल्या दिवशी मी स्वच्छ धुवून घेतलं होतं. बाजारातून आणल्या आणल्या कधीही तो घट डायरेक्ट ठेवायचा नाही, आदल्या दिवशी त्याला स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं. मग दुसऱ्या दिवशी मी असं त्याला कलावा बांधून घेतला, हळद कुंकू लावलं आणि त्याच्यामध्ये पाणी घालून सुपारी, पैसा, हळद, कुंकू, अक्षता आणि फूल त्याच्यामध्ये घातलं आणि त्याच्यानंतर मग अशी विड्याची पानं मी लावून घेतली, 5-7 जशी तुम्ही लावत असाल त्या पद्धतीने. पण इथे त्याच्यात मला 5 बसली, त्यामुळे मी इथे 5 लावली आणि त्याच्यावरती मग असा नारळ ठेवून मी घटस्थापना करून घेतलेली आहे. युज्वली अशीच घटस्थापना करतात, पण प्रांतानुसार कदाचित वेगवेगळी होत असेल. काही ठिकाणी नारळ ठेवतात घटावरती, तर काही ठिकाणी कुलदेवीचा टाक ठेवतात. त्यामुळे ज्याची जशी प्रथा असेल तसा घट बसवला जातो देवीचा. आणि अशा प्रकारे घटाची स्थापना झाल्यानंतर त्याला पण परत हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आजच्या दिवशी आहे ना घटाला पहिल्या दिवशी पानाची माळ घालायची असते, त्यामुळे घटाला पानाची माळ ऑलरेडी मी करून ठेवलेली आहे. आता इथं माझं धूप दीप ओवाळायचं चालू आहे. त्यानंतर नमस्कार मी केला घटाला आणि अखंड दिवा लावायचा, म्हणजे मी तरी लावते आणि प्रत्येकाने लावा, म्हणजे तुमच्याकडे जरी घटस्थापना होत असेल नसेल, काहींचे गावी घट असतात, आपण नोकरीनिमित्त शहरात राहत असतो, पण देवघरात आपल्या अखंड दिवा लावल्याने चांगलंच असतं. त्यामुळे प्रत्येकाने तो अखंड दीप लावायचा. तर या ठिकाणी मी एक चौरंग छोटा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती प्लेट ठेवलेली आहे आणि त्याला थोडं डेकोरेटिव्ह करून घेतलं आणि त्याच्यामध्ये तांदूळ, अखंड तांदूळ ठेवायचे असतात. कधी पण पूजेमध्ये आपण अखंड तांदूळ वापरायचा. आणि यावेळेस मी मातीचा दिवा घेतलेला आहे. तर दरवर्षी मी वेगवेगळ्या धातूंचे वापरते, पण यावेळी म्हटलं चला आपण आता मातीचा वापरून बघूया तरी. त्यामुळे मग त्याला पण हळद वगैरे लावून घेतली आणि अशा प्रकारे मी इथं अखंड दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. आणि जसा दिवा प्रज्वलित केला तसं देवघर असं लख्ख उजाळून निघालं. म्हणजे पहिले तर दिवे मी लावलेच होते, पण काय कोण असतो असं एकदमच प्रज्वलित झालं आणि एकदम लख्ख प्रकाश पडल्यासारखं झालं. आणि दिव्याला पण कडेने थोडंसं डेकोरेटिव्ह करून घेतलं. आणि इथे दुर्गा सप्तशतीचा माझ्याकडे ग्रंथ आहे, तो पण मी पूजेमध्ये ठेवलेला आहे. जसं आई माझ्याकडनं सेवा करून घेईल तसे मी पाठ करणार आहे. मी पाठांचा काही संकल्प केलेला नाही, परंतु बघू आई कसं सेवा करून घेईल तसं मी करणार आहे. त्यानंतर मग 5 फळं ठेवली, नैवेद्य दाखवला आणि अशा प्रकारे माझी सगळी छान पूजा करून झाली. इथे मी पानांची माळ घातलेली आहे घटाला, म्हणजे की पहिल्या दिवशी पानांचीच माळ घालायची असते, नंतर दररोज 9 दिवस मग तुम्ही फुलांच्या माळा इथे घालू शकता. इतकं सुंदर प्रसन्न वातावरण झालं होतं आणि खूप छान साक्षात देवीच घरात बसली आहे असं वाटत होतं. एकदम प्रसन्न झालं होतं सगळं.
बघा किती सुंदर दिसतीये देवी. म्हणजे प्रत्यक्षात तर एवढं छान दिसत होती की नजरच हटत नव्हती देवीवरनं. आणि मला देवींना नटवायला सजवायला फार आवडतं आणि देवी करून घेते म्हणजे माझ्याकडनं. मी काहीच करत नाही, देवीच करून घेते माझ्याकडनं आणि मला पण करायला फार आवडतं. तर अशी झाली माझी घटस्थापना. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.